ए जाऊ का रे, मी लय भूक लागली मला, जेवाय बोलावले फोन आला.
ए यार थांब ना, ते अमोलला फोन केलता, येतोय तो म्हणला आलो मी, थांब वैरण वैरण टाकून आलो म्हणला जनावरांना.
केव्हा यायचं, मला भूक लागली.
अरे येईन आला येईन, आता उद्या लवकर जायचं घाटावर बैल घेऊन. मग तू आता येईनच बा चौकशी चर्चा करायला, कसं काय करायचं कसं काय नाही.
त्याला बैल बिल धुवाय सांगितलं गोरे,
मला सकाळ त्याला म्हणलं मागच्या ह्याच्यावर नको रुपा बैल बिल लवकर धुवून ठेवू, आपलं येरवाळी जायचं आणि एकामेकीला बैल झोपाय मदत करायची.
लवकर यायचं निघून, परत मला काम आहे.
हा लवकर यायचं निघून.
पप्पा, आपला गोरा माने एवढा पळणार आहे.
हा तुला पळन, तू काय करतो? पळा अभ्यास करा चल. तुम्हाला मागे झालाय का? तुला अभ्यास काय सांगितलं ना, जाऊन का जाऊन अभ्यास कर पळ. ए पोरा, अरे गचपणात बसला का?
मी नाही जाणार जा.
बरं चल माझ्यासोबत चल, ते गचपण उभं चल चल.
मी अमोल भाऊला फोन केलता, काय रे झालं ते काय आलं नाही?
येईन ना तो, येतो म्हणला बैल न्यायचा वाटतं झोपाया उद्याच्याला.
हा आलं आलं.
ए पोरा नीट चल, उड्या वाकड तिकडे उडी कुठं मारी चालेल.
हा आपण निघालो आणि मग ह्यो आला.
बघ आता आता आपला उठायचा टाईम आता आलाय बघा.
काय रे असं काय येडून करता माणूस असा आवडीन बसाय ते,
तुला बोलावलंय.
अरे आवडीने बसायचं ते, उद्या घाटावर जायचं लवकर.
आणि तुम्ही तेवढं गाठ करा शिकत बसले एवढं
अरे शिकवते गारलं लागायचं आता उद्या आणि उद्या घाटावर जायचे. तर हा ती चर्चा आली होती.
काटो जाय कवा न्यायचे झुपाय कवा न्यायचे पण
अरे लवकर जायचं तर म्हणलं आता आपलं लवकर झोपलं, सकाळचं उठून जनावरांची बायदोरी बिदोरी करून.
ए ह्या पोराला काय आणत असतो रे रातचं तिथं मागे.
तुम्ही येडे गेले तुमच्या सारखं त्या गाड्या बाळ्याच्या गप्पा, आणि त्यांनी ते येडे झाले ते निघाल होते, ते वळे जाऊन बसत होतं. आणलं म्हणलं ते अडचणी बसत होतं, आणले ओढून.
मग हा लाड काय कामाचा, शाळा शिकवायची तू.
जाऊ दे आले सांग आता काय करू.
ते गोर आहे ना तो उद्या.
आहे ना पोरा चांगला पडतो रे.
किती वाजता जायचं?
आला उद्या तुमची बारीनंतर मग 10-15 गाड्या आहे रे तुमच्या नंतरच.
ए मग एक काम करू, आपण संगत जाऊ, आमची झोपू, आमची झाली का बैल बैल बांधून मग ते बैल झोपाय घेऊ, आहे का नाही?
हा जमा ना संगत जाऊ त्याला काय
मग सगळी गोळ्या मिळाली होती आणि तिच्या गोरा त्रास करते ना झोपायले.
हा मग काय बा.
बरं गाठाने टायमर आहे आता, त्यामुळं.
काय नाही काय नाही गडबडू नका, काय छाती किंग काय आपल्याकडं
अरे हाच्यात दिगिंग का, अरे हाच्यात दिगिंग दिवशी बैल उडाला तर गाठातून वर जाऊन ठेवून जाऊन बसला होता, इतका
लय जोरात रे जोरात.
ए अरे अरे तसं नाही बाबा, मी मस्त बैल झुपायचा बरं का, पण त्या बैलानी एकदा माया, अरे नाही त्या बैलांनी माझ्या धडक टाकली, म्हणलं याच्यातून राम बाबा आपलं मी उड्या माराय असतोय.
बिकुडे हा. त्या दिवशी तुला बघितलं आला इतका पळाला.
याला बैलाने बिताडात कोंबला होता.
नाही.
तर आज झाले 10 वर्ष झालं बैलाला हात लावला विचार उड्या मारते नाही माझं.
मी आपला माग उड्या मारा असतोय बाबा.
हाय
बैलाला नेऊन आता हे बिताडात कोंबला होता ना, गाड्या सगळं फिरून पडला होता.
काय रे मला सांगतो मग. हा.
बाबा तो व्हायचा तर गाठ आहे यार, तो जनावर आहे, जनावर लय ताकद आहे.
ए दाद्या, तुला शोधून शोधून दमलो मी. तुझी घरची म्हणतात बाहेर कुठं खेळायला गेलाय.
काम काय बोल.
उद्या घाटात जायचं, आपलं धामण्याचा घाट आहे.
अरे नको, माझ्या आधीच एकतर तर परीक्षा आली, त्या गाठापायी मग आमच्या घरच्यांनी एवढा सोन्यासारखा बैल इकलाय.
अरे चल जाऊ.
अरे नको, जावं लागेल कधीतरी चल. अरे मला पण गाठात जाऊशी वाटत, पण गाठात गेलं ना मग शाळा नाही सुचत, मग शाळेत नाही गेला का मग घरचे लय मारतात. आमचा एवढा मोठा बैल कांड्यावर इतका लय पळायचं, पण आमच्या घरच्यांनी इकला ना, त्यामुळे नाही जाऊशी वाटत त्याला.
अरे तू नाही आला तर मी जाणार आहे घाटावर.
ए पोरा, अरे काय खेळतो? उरक, शाळेत नाही जायचं का तुला?
अरे आजी, घाटात जाऊ, आपला धामण्याचा घाट आहे.
काचा गाठ रे? हा बाप तर बाप सारखा गाड्यावर जातो ना, आपण निघालाय गाठाव. उरक आणि शाळेत जा पहिला, उठ. गाड बघायचा आलाय.
दगड दगड सूर्य दगड, तारे दगड पृथ्वी दगड, दगड दगड सूर्य दगड, तारे दगड पृथ्वी दगड, आदळली की उल्का दगड, ग्रॅव्हिटीचा जोर. दगड दगड सूर्य दगड, तारे दगड पृथ्वी दगड, आदळली की उल्का दगड, ग्रॅव्हिटीचा जोर. घर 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 घर्षण हे गुरुत्वाकर्षण, घर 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 घर्षण हे गुरुत्वाकर्षण.
घर्षण हे गुरुत्वाकर्षण, घर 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 घर्षण हे गुरुत्वाकर्षण.
आई जाऊ का?
जा जा न्यार जा.
आई, आम्हाला ना शाळेत आहे ना परीक्षेची फी भरायची, 20 रुपये दे.
20 रुपये नक्की फी भरायची का?
हा. हा.
दर हे 2 रुपये चॉकलेटीला घे आणि हे फी भर, बाकीचे पैसे मागान. जर का गाठावर गेला लय मारीन. जा.
मला घाटावर जाऊन नव्हती देत का? आता दिवसभर बघ किती गाड बघतो.
शिवाचा खेळ नव शिवा शिवीचा खेळ, जीवा शिवाचा खेळ नव शिवा शिवीचा खेळ. मला तुझा अभिमान आता वाढलाय माझाच मान, मला तुझा अभिमान आता वाढलाय माझाच मान. चाल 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 बिगी बिगी, अरे शिवजा चाल. महानगरीच्या देवा डोळा गावाकडे ठेवा, महानगरीच्या देवा डोळा गावाकडे ठेवा. हित उजेड दिला तू गावी काळोख.
इथं उजीड दिला तू गावी काळोख नसावा. शिवजा सयजा हुर्र. शिवजा सयाजाची जोडी अंतरंग खोली, शिवजा सयाजाची जोडी अंतरंग खोली, मैतर जीवाचे हे माझे सोन्यावानी, वाह मैतर जीवाचे माझे सोन्यावानी. अय सैजा शिवजा, अरे चाल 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 चाल.